नमस्कार, Baramati Zatka मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज एक वेगळा विषय घेऊन आलो की अकलूज नगर परिषदेची निवडणूक संपलेली आहे आणि निकाल हा मतपेटीमध्ये आहे. परंतु मतपेटीमध्ये जरी असला तरी निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात. हे विकासावर होत असतात, भ्रष्टाचारावर होत असतात. परंतु अकलूज नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ यांच्यावर व्यंगात्मक टीका केलेली आहे. आणि ती टीका अशी होती की तोतरा असं बोलणं म्हणजे थोडंसं वेगळं झालं. तोतराभाई म्हणजे ही टीका व्यक्तिगत होती. त्याच्यामुळं काय झालं, जयकुमार गोरे जरी मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे असले तरीसुद्धा पालकमंत्री झाल्यानंतर या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि विशेष म्हणजे जयकुमार गोरे हे माळी समाजाचे आहेत. आता इथं प्रश्न येतो, मी समाजाचं का नाव सांगितलं, तर ह्या माळशिरस तालुक्यामध्ये अकलूज असेल, माळेवाडी असेल, इथला बहुसंख्य माळी समाज जे आहे हा प्रस्थापित शिवरत्न मोहिते पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहिलेला आहे. बोटावर मोजण्या एवढीच फक्त माळी समाजाचे लोक शिवरत्नवरील मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये असतील, नाहीतर त्यांच्या संलग्न राहिलेले आहेत. मग आता ही तोतराभाई हे म्हणल्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामुळं संपूर्ण माळी समाज जे आहे हा माळी समाज नाराज झाला. कारण राजकीय टीका नव्हती, ही व्यंगात्मक टीका होती. थोडंसं जयाभावांचं बोलणं असेल, थोडंसं तोत्र असेल, मग त्यांना तोतराभाई म्हणणं हे धैर्यशील मोहिते पाटलांना महागाईत पडलं. कसं पडलं मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करून देतोय. माळी समाज हा खऱ्या अर्थानं शिवरत्नाशी संलग्न होता, मात्र त्या वाक्यामुळं या अकलूज नगर परिषदेमधील जे माळी समाज होता त्या माळी समाजाच्या भावना दुखावल्या आणि माळी समाजानं म्हणजे विरोध केला नाही. माळी समाज हा सुज्ञ, सुसंस्कृत आणि शांत आहे. तो असा कधीही रस्त्यावर येऊन आक्रमकपणा किंवा काहीही करत नाही. मात्र ह्या निवडणुकीमध्ये सुप्त असं माळी समाजानं नियोजन केलं आणि जे खरं शिवरत्नाच्या विचाराचे होते ते सुद्धा माळी समाजाने जयाभाऊच्यामुळं भाजप व महायुतीचे नगराध्यक्षासह इतर जे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे होते त्यांना मतदान केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे अकलूज नगर परिषदेमध्ये ज्यांचं मतदान आहे आणि ते बाहेरगावी पुणे, मुंबई किंवा इतर ठिकाणी आहेत, ते सुद्धा माळी समाजाचे जवळजवळ 300 बांधव स्वखर्चानं येऊन त्यांनी या ठिकाणी मतदान करून गेलेले आहेत. आणि हे खरं जयकुमार गोरे यांनी ते टीका केल्यानंतरचा माळी समाजाची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं उत्तर देण्यासाठी, मग आता आमच्याकडे सुद्धा माळी समाजाची काय आक्रमक असलेली चारदार लोक आलती की धैर्यशील मोहिते पाटलांच्याबद्दल असं बोलू तसं बोलू, मी त्यांना टाळलं की मी माझ्या चॅनलमध्ये तरी राजकीय टीका सोडून व्यंगात्मक टीका कोणावरही करणार नाही, हे आमचं पहिल्यापासूनचं ठरलेलं आहे. त्यामुळं मी त्या समाजाला सांगितलं की बाबा मी तसं व्यंगात्मक जे आहे, हां तुम्ही टीकात्मक काहीही करा, भ्रष्टाचार केला म्हणा, काही म्हणा, ते आम्ही या ह्याच्यामध्ये न्यूजमध्ये घेऊ शकतो, फक्त व्यंगात्मक नाही. त्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या टीकेमुळे बरं ते काय म्हणले होते जयाभाऊ, हे दादागिरीच्याच बद्दल होते की कोणाचा बी काय अन्याय झाला तर फक्त मला एक चिठ्ठी पाठवा, मी त्या माणसांचा करेक्ट कार्यक्रम करतो. खरंच बोलले होते जयाभाऊ, कारण या ठिकाणी दडपशाही कितीतरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद पूर्वीच्या काळी करून घेतलं जात नव्हतं आणि ती एक प्रकारची दहशत होती. त्या दहशतीपोटी जयाभाऊनी ज्या वेळेला भाजप व महायुतीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करायचा होता, त्या शुभारंभाप्रसंगी मार्गदर्शन करताना एक लोकांना आश्वासन म्हणून त्या ठिकाणी दिलेलं होतं आणि तोच त्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी खऱ्या अर्थानं महबूब शेख हे उपस्थित होते त्या कार्यक्रमामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी ते वाक्य घेऊन लावरे तो व्हिडिओ म्हणून आणि मग ते पुढच्या समोरच्या जनतेकडून वधवून घेतल्यासारखं केलं. म्हणजे आज अकलूजमध्ये कोणी साधा सांगेल की हो राजा बोले आणि दल हले अशा पद्धतीचे मग पुढच्या माणसांनी केलं, तरीसुद्धा त्या ठिकाणी असणारी एक भगिनी दिदी नको नको म्हणत होत्या, तरीसुद्धा तोतराभाई असं जनता म्हणते हे धैर्यशील भैयाने तोंडामधून म्हणलं आणि मग खऱ्या अर्थानं माळी समाजाच्या भावना जाग्या झाल्या. निश्चितपणे या माळशिरस तालुक्यामध्ये हे वाक्य जे होतं हे लाईव्ह होते, चॅनल अनेक होते, त्याच्यामुळं अकलूजच्या आणि माळेवाडीच्याच माळी समाजाच्या भावना दुखावल्या असं नाही. माळशिरस तालुक्यामध्ये नातेपुते, फोंडशिरस, शेंडेवाडी, पुरंदावडे अशा ठिकाणी सुद्धा माळी समाज आहे. वेळापूर आहे, पिशेवाडीमध्ये आहे, माळेवाडी बोरगावमध्ये आहे. म्हणजे अशा तालुक्यामधील माळी समाज जो मोहिते पाटलांच्या बरोबर असणारा सुद्धा सुप्त या अकलूज नगरीमध्ये आला. आपापले नातेवाईक, मित्र, परिवार यांना त्यांनी या घटनेविषयी सांगून खऱ्या अर्थानं जयाभाऊ यांचे हात बळकट करण्याकरता आपल्याला ह्या वेळेला परिवर्तनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि तशा पद्धतीनं मतदान केलेलं आहे. म्हणजे निश्चितपणे आम्ही माळी समाजाच्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांनीसुद्धा या विषयावर खऱ्या अर्थानं बोलून दाखवलं होतं. म्हणजे एकंदरीत की पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर जे व्यंगात्मक तोतराभाई हे शब्द वापरणं राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना महागात पडलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण 21 तारखेला मतमोजणी आहे आणि त्या मतमोजणीमध्ये हे रिझल्ट जे आहे हा दिसणार आहे. आणि ज्या वेळेला ही खरं आज भाजपकडून तर दावं केले जातात की आमचे 16, 17 येतील, 15 येतील, 12 येतील असं केलं आहे आणि नगराध्यक्ष तर आमचा फिक्सच येणार आहे. म्हणजे त्याच्यामुळं ही ज्या वेळेला खरं जर असं घडलं आणि ज्यावेळेस विजयी सभा विजय चौकात संबोधली जाते आणि त्यामुळं त्या सभेमध्ये तर खऱ्या अर्थानं जे काय एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले असतील त्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी हिसाब चुकता केला जाईल असं हे माळी समाजसुद्धा छातीठोकपणे बोलू लागलेलं आहे. म्हणजे हे जयाभाऊनी त्या मानखटाव मतदारसंघामध्ये काम केलं आहे, 4 टर्म त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहे. त्या ठिकाणी काय माळी समाजाच्या मतावरच निवडून येत नाही जयाभाऊ, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचा स्वभाव, विशेष म्हणजे मराठा समाजाचं सुद्धा त्या ठिकाणी मतदान आहे, प्राबल्य आहे. अशा त्या मराठा समाजाच्या सुद्धा बरोबर त्यांचं असणारं कौटुंबिक जिव्हाळ्याची नाते ती काय विकासात्मक नाते ती, अशा नात्यातून त्यांनी हे 4 टर्म निवडून येऊन सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असेल, राज्यामध्ये ग्रामविकास व पंचायत राज खात्याची जबाबदारी या लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि हे देत असताना खऱ्या अर्थानं माढा लोकसभेचे कार्य तत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, या भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते असतील, ह्यासुद्धा लोकांनी जयाभाऊ यांची शिफारस केली आहे. मंत्रिमंडळामध्ये घेऊन पालकमंत्री करण्यापर्यंत यांचासुद्धा वाटा आहे. निश्चितपणे या निवडणुकीमध्ये अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांच्यावर व्यंगात्मक बोललेलं जे विधान आहे ते विधान निश्चितपणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पार्टीला हानिकारक आणि घातक ठरेल असा माळी समाजातला सूर होता. आम्ही निश्चितपणे या वाक्याची पुनरावृत्ती का करतोय तर ते व्यंगात्मक टीका राजकीय व्हावी, व्यंगात्मक नको आहे, तरीसुद्धा व्यंगात्मक झाली आणि याचा परिणाम येणाऱ्या 21 तारखेला निश्चित दिसेल. आपण आमचा Baramati Zatka ह्या यूट्यूब चॅनल आहे, हा जर सबस्क्राईब केला नसेल तर आपण सबस्क्राईब करावा आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरता आपण बेल आयकॉन दाबावी अशी आपणाला संपादक श्रीनिवास कदम पाटील विनंती करतोय. आपण ती विनंती मान्य करचाल अशी आशा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.